तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, आज मला करायचं आहे इकडं गुरांची साफसफाई करायची आहे इकडं कोट्यांची, आणि यांना गुरांना चारा पाणीसुद्धा करायचं आहे. तर बघा, आमचे घरचे काही आज घरी नव्हते, ते जायला आहे बाहेरगावी औषध आणण्यासाठी. तर त्यांचा फोनसुद्धा आला होता की आता मला यायला उशीर होणार आहे, तू नक्कीच इकडे गुरांचं चारा पाणी करून घे. तर बघा आता या ठिकाणी लगेच आता मी चारा पाण्याची तयारी या ठिकाणी करणार आहे. तर जवळ संध्याकाळचं जे चारा पाणी असतं तो नेहमीच माझ्याकडेच असतं, कारण कधी त्यांना शेतातून यायला उशीर होतो, तर कधी असं बाहेरगावीसुद्धा जावं लागतं. तर इकडं आता सोन्याला आणि राजाला या ठिकाणी पाणी पाजून घेणार आहे आणि बाजूला सुद्धा बांधणार आहे, कारण हे सगळं साफ या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर नक्कीच हे जे कामं असतात तर आम्ही दोघंजणं करतो, परंतु आता बाहेरगावी गेले की काही कामानिमित्त कुठं गेले तर हे कामं मला करावं लागतात. तर इकडे यांना पाणी पाजण्यासाठी आता नेत आहे. इकडे जेव्हा यांना बाहेर बांधलं तर तिकडं कोठा झाडून घ्यायला मला अगदी सोपं जाईल. आणि खूप असे जे हे शेतकऱ्यांचे कामं असतात तर हे नक्कीच त्यांना हे करावं लागतात. तर शेती म्हटल्यानंतर दोन बैलं असतील तर हे आपल्याला नेहमीच ठेवावं लागतात, कारण सगळेच कामं काही असे ट्रॅक्टरच्या भरोशावर होत नाही. तर आता जी कोळपणी आहे ते ते नक्कीच मात्र यांना या ठिकाणी खूप अशी मेहनत करावं लागणार आहे. तर हे बघा, इकडे मी रोज बोर चालू करत असते आणि यांना इकडेच पाणी पाजत असते. तर आज काही लाईन नाही, तर बघा त्यांची तिकडेच ओढ सुरू आहे. तर तिकडे त्यांना काय आता पाणी पाजायचं नाही, तर इकडे सुरू होतं. हे बघा, खूप छान असं नितळ पाणी या ठिकाणी वाहत आहे. तर म्हटलं इकडेच यांना पाणी पाजून घ्या, कारण लाईटसुद्धा गेली आहे, त्यामुळे बोर काही चालू होत नाही. तर बघा त्यांना नेहमीची जी सवय असते तर तिकडेच मात्र ते ओढत होते. तर हे बघा आता यांना पाणी पाजून सुद्धा झालं आहे. तर अशी रोजची जे पाणी असेल, चारा असेल तर नक्कीच हा वेळ करायला लागतो. तर आमच्या शेतकऱ्यांना तर मात्र हे नक्कीच माहीत आहे. तर इकडे यांना आता बांध बांधून टाकते.
तर हे बघा, इक आमचे जे बैल आहेत तर खूप असे गरीब हे बैल आहेत. तर घरचे कोणी जरी असलं तर मात्र सोडू देतात, बांधूनसुद्धा देतात. तर हे बघा, इकडे आज आमचा जो सोन्या आहे तर त्याला काही आज बरं वाटत नाही. त्यांनी आज कुटारसुद्धा चांगलं खाल्लं नाही, चारा हे पाणीसुद्धा एवढं काही पेलं नाही. तर नक्कीच ते आल्यानंतर बघतील, त्याला डॉक्टरसुद्धा आणावं लागेल. तर अशी काळजीसुद्धा या गुरांची घ्यावं लागते आणि घेतलीच पाहिजे. तर हे जे आमचे बैल आहेत तर यांना आमचे जे छोटे छोटे मुलं आहेत तर ते सुद्धा मी त्यांच्याजवळ जेव्हा सोडून देते किंवा पाणी पाजायचं असेल, बांधायचं असेल तर अगदी मानसुद्धा वर करत नाही, इतके गरीब आमचे बैल आहेत. आणि पहिले तर आमच्याकडे खूप मोठमोठाले बैलसुद्धा असायचे, परंतु आता काही माणसं काही कामावर राहत नाही, त्यामुळे आता हे लहान लहान बैल आणि एक ही गाय असेल आणि ही म्हैस असेल तर अशी नक्कीच आमच्या घरी नेहमीच अशी दुधाची एक म्हैससुद्धा असते आणि दुधाशिवाय काही जमत नाही. त्यामुळे एक म्हैस, गाय आणि दोन बैल हे ने नेहमीच आमच्याकडे असतात. आणि आता कसं छोटेच परिवार हा गुरांचा आमच्याकडे झाला आहे. पहिले दोन माणसं कामावर असायची, एक शेतात आणि एक गुरांकडे सुद्धा असायचं, परंतु आता काही माणसं हे राहत नाही. तर हे बघा, इकडे हिला आणलं आहे. जे गोठा आहे इकडचा गोडाऊन, तर तिकडे पावसाळ्यात आम्ही यांना इकडेच बांधून टाकतो आणि इकडेच यांना घेऊन आले आहे आणि बैल बाहेर बांधणार आहे. तर हे बघा, इकडे आता किती कुटार असेल, दिवसभराचं शेण असेल, काही चारा असेल तर सगळंच असं पडलं आहे. तर हे आता स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि नेहमीच आपला जो गोठा आहे तर हा स्वच्छ ठेवला पाहिजे, कारण की या ठिकाणी जे जनावर असतात त्यांना गोचीड असेल, व असेल, पिसा असतील तर या याच्यापासून खूप अशी काळजी जनावरांची घेतल्या गेली पाहिजे. म्हणून हा गोठासुद्धा स्वच्छ असा ठेवावा लागतो. आणि हे बघा, आमच्या घराच्या मागेच आमचा गोठा आहे, त्यामुळे हा तर नेहमीच असा स्वच्छच ठेवावा लागतो. तर ही अशी काळजी मात्र या ठिकाणी गुरांची घेतल्या गेली पाहिजेत. आणि या ठिकाणी आमची आई असेल, बाबा असेल, हे सुद्धा मला मदत करू लागतात. तर आता बाबासुद्धा म्हणत होते की मी पाणी पाजून आणतो, परंतु त्यांचं खूप असे टोंगळे दुखत आहे, तर त्यांना म्हटलं तुम्हीसुद्धा बाजूलाच बसा. आणि एका तासात मात्र या ठिकाणी चारा पाणी सगळे कामं आवरून जातात. आता साडेचार वाजले आहे, साडेपाच वाजेपर्यंत हे कामं आवरून घ्यायचे आहेत. तर हे तर मात्र आमच्या शेतकरी बायकांना करावंच लागतं, कारण माणसं जेव्हा घरी नसतात तेव्हा हे जनावर आहे ते सगळ्यांच्याच अंगावर असले पाहिजेत. त्यांना चारा टाकायचा असेल, पाणी पाजायचं असेल तर आपण हे सोडबांध केली पाहिजेत, कारण माणसांना केव्हाही सुद्धा काम बाहेर जायचं काम पडू शकतं. त्यामुळे आपण सुद्धा इकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजेत आणि हे कामं केले पाहिजेत. तर या ठिकाणी मात्र हे जे कुटार आहे तर ते त्यांनी खाऊन जे बाय खाऊन जे पडलं आहे बाजूला तर ते सुद्धा आता तिकडे टाकून देते. हे अशी काळजी या ठिकाणी गुरांची घ्यावं लागते. सकाळचं जे चारा पाणी असतं तर ते मात्र ते एकटेच करत असतात. तर एखाद्या वेळेस मी त्यांना मदत करू लागते, परंतु शक्य तर ते एकटेच सकाळचं चारा पाणी असेल, दूध काढणं असेल तर तेच करत असतात. परंतु संध्याकाळी मात्र जरूर माझी मदत त्यांना होत असते या ठिकाणी. तर अशा प्रकारे इकडे गोठा पूर्ण असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर या ठिकाणी मी राजाला आणि सोन्याला सुद्धा बांधून टाकणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता स्वच्छ झाडून सुद्धा घ्यायचं आहे. झाडून घेतल्यानंतर डबल जे कचरा हा खाली पडला आहे तर तो पूर्ण मी आता भरून घेणार आहे. आणि आता सगळीकडे असा पाऊस पडला होता त्यामुळे खूप सारा चिखलसुद्धा या ठिकाणी झाला आहे. तर ज्यावेळेस पा पाऊस सुरू असतो त्यावेळेस मात्र या गुरांना आत बांधलं जातं, परंतु आता पाऊस उघडला आहे त्यामुळे इकडे बाहेरच आता बांधून टाकणार आहे त्यांना. संध्याकाळी जर पावसाचं वातावरण जर असलं तर नक्कीच ते त्यांना इकडे बाहेर आत बांधतील. आणि या ठिकाणी आता हे बघा, बाबांनी आमच्या सोन्याला आणि राजाला या ठिकाणी दानसुद्धा मांडून दिला आहे. आणि आता यांना खूप अशी कसरत शेतामध्ये करावं लागणार आहे. जाळे असेल, कोळपणी असेल तर आता लगेच फवारणी झाल्यानंतर सुरू करायची आहे. तर यांना एका महिन्या अगोदरच दानसुद्धा हे सुरू केलं आहे. तर आता जनावरांची ही नक्कीच आपल्याला या ठिकाणी बैलांची काळजी घ्यावी लागते, कारण की आता त्यांना खूप असे कामंसुद्धा शेतात आहे. तर हे बघा, इकडे कुटाराची सुद्धा खोली आहे, तर साठ टाल्या कुटार या ठिकाणी साठवून ठेवला आहे. आणि हे बघा आता या इकडे यांना मी कुटार सुद्धा टाकणार आहे. तर कोळपणी जर समजा आवरली नाही तर दुसरे सुद्धा बैल आम्हाला या ठिकाणी आणावं लागतात, म्हणून जास्तीचं कुटार सुद्धा या ठिकाणी असं साठवून ठेवावं लागतं. तर इकडे यांना आता कुटार टाकून देणार आहे. नंतर आमच्या सोन्याला आणि राजाला तिकडे आत मी बांधून टाकणार आहे. तर हे बघा, यांना आता कुटार टाकणं सुरू आहे.
तर असा माझा आजचा हा ब्लॉग आहे. तर कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जे माझे हे शेतातील व्हिडिओ असेल, आमच्या गुरांचे व्हिडिओ असेल, तर असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्या संग शेअर करत असते. आणि बघा इकडे किती सुंदर असं मात्र या ठिकाणी झालं आहे. ज्याप्रमाणे आपलं घर आपण स्वच्छ करतो त्या ठिकाणी गोठासुद्धा स्वच्छ केलाच गेला पाहिजेत आणि जनावरांची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. तर हे बघा आता इकडे पूर्ण असं.